साईमाई सकाळ दिवस पाचवा सुरू करतोय. जय साईनाथ. सगळे बॅग वगैरे टाकतात ते. काल रात्री खूप जे साडे सहा वाजायला आले. विघ्नेश, जय साईनाथ. जाऊया, बॅग बिग पॅक करूया, मस्त पैकी निघूया, पटपट जाऊया. जय साईनाथ. ए वैष्णव चल ना, ए ए वैष्णव चल. ओ, ओ. जय साईनाथ. आरामात. जय साईनाथ. ब्लॉग चालू करणे का इथे टाइम पे? गाडी गाडी बघा किती स्पीड आहे. गाडी नाही थांबत आहे. आईच्या गावात. गाडी काय थांबत नाही झालं. जय साईनाथ. साईराम. जय साईनाथ.
चार्जिंगची बघा कशी सोय करतो. जय साईनाथ. आता पालखी निघाली आहे, बॅग वगैरे ठेवतात. आमचा हा पवन आहे. पवन पवन काय बोलतो पवन? जय साईनाथ. चला जाऊया, बॅग बिग ठेवूया मस्तपैकी. निघायचं आपल्याला मस्तपैकी, जाऊया. जय साईनाथ. हा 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 चला चला चला, बॅग बिग ठेवूया मस्तपैकी. बॅग माझी इकडे आहे. हम्म.
I know I should sleep, but the voices in my head go. I know I should sleep, but the voices in my head go. I know I should sleep, but the voices in my head go.
Vighnesh, Jai Sainath. Bag ठेवला का? चला बॅग बिग ठेवूया. जेवण वगैरे झालेलं आहे, पुढचा प्रवास करूया आपण. जय साईनाथ, जय साईनाथ, जय साईनाथ. हाय बापरे, अजून वाटतं किती जण माग आहे, खूप जण माग आहे.
केली वारी नांदती सुखाने आज घरी. ज्यांनी ज्यांनी केली वारी नांदती सुखाने आज घरी. कमी ना कसली आज त्यांच्या सुखाला, कमी ना कसली आज त्यांच्या सुखाला. पायी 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 पायी.
शिर्डीची ही वारी करू एकदा तरी, शिर्डीची ही वारी करू एकदा तरी, नको वेळ.
त्याची जरी हे शरीर गेलो मी टाकून, तरी मी धावेन भक्तांसाठी. नवसास माझी पावेल समाधी, धरा दृढ बुद्धी माझ्या ठाई. नित्य मी जिवंत जाणायची सत्य, नित्य घ्या प्रचिती अनुभवे. शरण मजा आला आणि वाया गेला, दाखवा दाखवा ऐसा जो जो म्हणजे जैसा जैसा भावे तैसा तैसा पावे मी त्या. तुमचा मी भार वाईन सर्वदा, नव्हे अन्यथा वचन माझे. जाणायची आयस I सर्वास, मागेल त्यास तेथे लाभे. माझा जो झाला काया वाचा मनी, तयाचा मी ऋणी सर्व का. साई म्हणे तोची तोची झाला धन्य, झाला जो अनन्य माझ्या पायी.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
जय.
गोपाल कृष्ण महाराज की जय.
जय.
गणपती बाप्पा श्री दत्तगुरु भगवान की जय.
मोरया.
बजरंग बली की जय. ओम नमः शिवाय.
सुहनता सखा स्वजन नाथ
नाथाय नमः. ओम श्री साईनाथाय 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 नमः. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. गोपाल कृष्ण महाराज की जय. गणपती बाप्पा मोरया. श्री दत्तगुरु भगवान की जय. बजरंग बली की जय. ओम नमः शिवाय. साई बाबा की, साई बाबा की, साईनाथ महाराज की जय. साईनाथ महाराज की जय. ओम साई. जय जय ओम साई.
जय साईनाथ. पॅकिंग झालेली आहे.
याला झोप नाही आली वाटतं. जय साईनाथ. साईमय रात्र.